नमस्कार, आपल्या सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्र या पाठ्यपुस्तकातील प्रकरण क्रमांक सहा मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या पाठाचा पहिला व्हिडिओ आपण मागे पाहिला. कोपऱ्यामध्ये असणाऱ्या आय बटनला क्लिक केल्यानंतर हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. आजच्या व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या पाठातील पुढील भाग पाहणार आहोत. लोकनाट्य या मुद्द्याअंतर्गत पुढील आपला घटक आहे तो म्हणजे लळित. लळित हा महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक जुना प्रकार आहे. नारदीय कीर्तन परंपरेत लळिताचा समावेश होतो. कोकण आणि गोवा गोवा भागामध्ये लळिताला महत्त्व आहे. लळिताच्या सादरीकरणामध्ये धार्मिक उत्सव प्रसंगी उत्सव देवता सिंहासनावरती बसली आहे असे समजून तिच्या समोर मागणे मागितले जाते आणि ते मागणे अशा स्वरूपात असते. ज्याला जे हवे असेल त्याला ते मिळो, सगळा गाव आनंदाने पुढच्या लळितापर्यंत नांदो. आपापसातले कलह लळितात मिटो, कोणाच्याही मनात किल्मिष न उरो, निकोप मनाने व्यवहार चालो, सदाचरणाने समाज वागो, अशा प्रकारचे मागणे या लळितामध्ये मागितले जाते. नाट्य प्रवेशाप्रमाणे हे लळित सादर केले जाते. त्यामध्ये श्रीकृष्ण कथा असतील, राम कथा असतील, इतर भक्तांच्या कथा असतील, त्या सांगण्याचं काम केलं जातं. काही लळिते ही हिंदी भाषेमध्ये आहेत. आधुनिक मराठी रंगभूमीला लळिताची पार्श्वभूमी आहे असं आपल्याला सांगता येईल. पुढील आपला मुद्दा आहे तो म्हणजे भारुड. आध्यात्मिक आणि नैतिक शिकवण देणारे मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे भारुड होय. पथनाट्याप्रमाणे भारुड हे प्रयोगशील असते. महाराष्ट्रामध्ये संत एकनाथ महाराजांची भारुडे ही विविधता, नाट्यमयता, विनोद आणि गेयता या वेगवेगळ्या गुणांमुळे लोकप्रिय झालेली आपल्याला पाहायला मिळतील. लोकांचं शिक्षण हा संत एकनाथांच्या भारुड रचण्याचा एक उद्देश आपणाला या ठिकाणी सांगता येईल. या ठिकाणी संत एकनाथ महाराजांचं आपणाला फोटो पाहायला मिळतो. पुढील लोकनाट्याचा प्रकार आहे तो म्हणजे तमाशा. तमाशा हा मुळात पर्शियन भाषेतील शब्द आहे. चित्ताला प्रसन्नता देणारे दृश्य असा याचा अर्थ होतो. विविध लोककला, अभिजात कलांचे प्रवाह सामावून घेत अठराव्या शतकापर्यंत तमाशा विकसित झाला. पारंपरिक तमाशात दोन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये पहिला संगीत बारी आणि दुसरा ढोलकीचा फड असे त्याचे दोन प्रकार आपल्याला सांगता येतील. या संगीत बारीमध्ये नाट्यापेक्षा नृत्य आणि संगीतावरती अधिक भर असतो. प्राधान्याने नृत्य संगीताचा समावेश असलेल्या तमाशात कालांतराने वग आला. उत्स्फूर्त विनोदाच्या आधाराने वग रंगत जातो. तमाशात सुरुवातीला गण म्हणजेच गणेशाची वंदना गाण्याचं काम केलं जातं. त्यानंतर गवळण सादर केली जाते. तमाशाच्या दुसऱ्या भागात म्हणजे मुख्य नाटक यामध्ये वग सादर केला जातो. विच्छा माझी पुरी करा, गाढवाचे लग्न यासारखे मराठी रंगभूमीवरती गाजलेले प्रयोग हे तमाशाचे आधुनिक स्वरूप दर्शवण्याचं काम करतात. त्यानंतर पुढील लोकनाट्याचा प्रकार आहे तो म्हणजे पोवाडा. हा एक गद्यपद्य मिश्रित सादरीकरणाचा प्रकार आहे. पोवाड्यामध्ये शूर स्त्री पुरुषांच्या पराक्रमाचे आवेशयुक्त आणि स्फूर्तिदायक भाषेमध्ये कथन केले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अज्ञानदास या कवीने अफजल खानाच्या वधाविषयीचा रचलेला पोवाडा आणि तुळशीदासाने रचलेला सिंहगडच्या लढाईचा पोवाडा हे प्रसिद्ध असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ब्रिटिशांच्या काळामध्ये उमाजी नाईक, चाफेकर बंधू, महात्मा गांधी यांच्यावरती पोवाडे रचले गेले. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर द ना गवाणकर या शाहिरांनी वेगवेगळ्या प्रकारच्या पोवाड्यांची रचना केली आणि महाराष्ट्र गाजवला. त्यांच्या पोवाड्यांच्या माध्यमातून त्यांनी समाजामध्ये जागृती करण्याचं काम केलं. मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या पाठातील तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे मराठी रंगभूमी. मराठी रंगभूमीचं काय योगदान आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. रंगभूमी म्हणजे काय, तर ललित कला व्यक्तीने किंवा समुदायाने सादर ज्या ठिकाणी केली जाते ते ठिकाण किंवा ते स्थान म्हणजे रंगभूमी. ललित कलेमध्ये कलावंत आणि प्रेक्षक दोघांचा समावेश असतो, सहभाग असतो. नाट्यसंहिता असेल, नाट्य दिग्दर्शक, कलावंत, रंगभूषा, वेशभूषा, रंगमंच, नेपथ्य, प्रकाश योजना, नाट्य प्रयोगाचा प्रेक्षक आणि समीक्षक असे वेगवेगळे घटक या रंगभूमीशी संबंधित असतात. नृत्य आणि संगीत यांचा समावेश या नाटकांमध्ये असू शकतो आणि नाटक हे बहुतेक वेळा संवादाच्या माध्यमातून सादर केले जाते, परंतु काही नाटकांमध्ये मुखाभिनय केला जातो, त्याला आपण मूकनाट्य असे म्हणतो. त्या प्रकाराला आपण मूकनाट्य प्रकार असे म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत नाटकांची माहिती मिळवा असा एक उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तंजावरच्या भोसले राजवंशाने मराठी व दाक्षिणात्य भाषांमध्ये नाटकांना उत्तेजन दिले. त्या राजवंशातील राजांनी स्वतः नाटके लिहिली, तसेच संस्कृत नाटकांची भाषांतरेही केलेली आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील रंगभूमीच्या विकासामध्ये एकोणीसाव्या शतकाचे स्थान हे महत्वाचे आहे. विष्णुदास भावे या ठिकाणी आपल्याला त्यांचा फोटो पाहायला मिळतो आहे. या विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जाते.
सीता स्वयंवर हे त्यांनी रंगभूमीवरती आणलेले नाटक होय. विष्णुदास भावे यांनी लिहिलेल्या नाटकानंतर महाराष्ट्रात ऐतिहासिक पौराणिक नाटकांबरोबरच हलक्या फुलक्या पद्धतीची प्रहसन प्रकारातील नाटकेही रंगभूमीवरती आली. त्यामध्ये विनोदी पद्धतीने सामाजिक विषय सादर केले जात. सुरुवातीच्या नाटकांच्या संहिता या लिखित स्वरूपामध्ये नव्हत्या, लिखित स्वरूपामध्ये नसत. बऱ्याचदा त्यातील गीते लिहिलेली असत तरी गद्य संवाद उत्स्फूर्त स्वरूपामध्ये बोलले जात. मुद्रित स्वरूपात संहिता उपलब्ध करून उपलब्ध असणारे पहिले नाटक हे वि ज कीर्तने यांनी एकोणीसशे एकसष्ट साली लिहिले आणि त्या नाटकाचं नाव होतं थोरले माधवराव पेशवे. या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवी परंपरा सुरू झाली आणि त्यानंतर नाटकांची संहिता म्हणजे संपूर्ण नाटक लिखित स्वरूपामध्ये लिहिण्याची पद्धती सुरुवात झाली. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरच्या पर्वात उत्तर हिंदुस्थानातील खयाल संगीत महाराष्ट्रात रुजवण्याचे काम बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी त्यांचा फोटो पाहायला मिळतोय. बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर यांनी केले. त्यांच्यानंतर उस्ताद अल्लादिया खान, उस्ताद अब्दुल करीम खान, उस्ताद रहिमत खान यांनी महाराष्ट्रातील रसिकांमध्ये संगीताची आवड निर्माण केली आणि त्याचा परिणाम होऊन संगीत रंगभूमीचा उदय झाला. किर्लोस्कर मंडळी या नाटक कंपनीची संगीत नाटके लोकप्रिय झाली. त्यामध्ये संगीत शाकुंतल या नाटकाचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. अण्णासाहेब किर्लोस्करांनी हे नाटक लिहिलेले होते आणि ते नाटक त्या काळामध्ये अतिशय गाजले. संगीत नाटकांमध्ये गोविंद बल्लाळ देवल यांनी लिहिलेले संगीत शारदा हे नाटक सुद्धा अत्यंत महत्वाचे आहे. या नाटकात जरठ कुमारी विवाह या तत्कालीन अनिष्ट प्रथेविरुद्ध विनोदी पद्धतीने मार्मिक टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते. याखेरीज श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचे मूकनायक, कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचे संगीत मानापमान, राम गणेश गडकरी यांचे एकच प्याला ही नाटके रंगभूमीच्या इतिहासातील महत्वाची नाटके म्हणून त्यांचा उल्लेख आपल्याला या ठिकाणी करावा लागेल. या ठिकाणी माहीत आहे का तुम्हाला असा एक मुद्दा आपल्याला सांगी विचारलेला आहे. महाभारत या महाकाव्यातील घटना घेऊन तत्कालीन ब्रिटिश साम्राज्यशाहीवर सूचक टीका करणारे कीचक वध हे नाटक खाडीलकर यांनी लिहिले. कीचक वधातील द्रौपदी म्हणजे असहाय्य भारत माता, युधिष्ठिर म्हणजे मवाळ पक्ष, भीम म्हणजे जहाल पक्ष, कीचक म्हणजे सत्तांध व्हॉइसरॉय लॉर्ड कर्जन अशा रूपकांमध्ये हे प्रेक्षक हे नाटक पाहत असत आणि त्यांच्या मनामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध चीड निर्माण होत होती. मराठी रंगभूमीच्या पडत्या काळामध्ये आचार्य अत्रे यांच्या साष्टांग नमस्कार, उद्याचा संसार, घराबाहेर यासारख्या लोकप्रिय नाटकांनी रंगभूमीला सावरण्यास मदत केली. अलीकडच्या काळात झालेली वसंत कानेटकर यांचे रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू, विजय तेंडुलकर यांचे घाशीराम कोतवाल, विश्राम बेडेकर यांचे टिळक आणि आगरकर या नव्या धर्तीच्या नाटकांची नाटकांचा उल्लेख आपणाला करावा लागेल, जी नाटकं प्रसिद्ध पावली. विविध विषयांवरील नाटके व नाट्य प्रकारांच्या आविष्कारांमुळे मराठी रंगभूमी समृद्ध होत गेली, समृद्ध झाली. नाट्य कलावंत म्हणून गणपतराव जोशी, बालगंधर्व तथा नारायणराव राजहंस, केशवराव भोसले, चिंतामणराव कोल्हटकर, गणपतराव बोडस इत्यादींची नावे आपणाला अग्रक्रमानं घ्यावी लागतील. या व्यक्तींनी मराठी रंगभूमी समृद्ध करण्याचं काम केलं, ज्यांची मराठी नाटके मोकळ्या पटांगणात होत असत. ब्रिटिशांनी प्रथम मुंबईमध्ये प्ले हाऊस, रिपन आणि व्हिक्टोरिया ही नाट्यगृहे बांधली आणि त्यानंतर हळूहळू मराठी नाटकांचे प्रयोग बंदिस्त नाट्यगृहामध्ये होऊ लागले. माहीत आहे का तुम्हाला असा दुसरा एक मुद्दा आपणाला या ठिकाणी विचारलेला आहे. ख्यातनाम साहित्यकार विवा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांनी शेक्सपियरच्या किंग लिअर या नाटकाच्या धर्तीवरती लिहिलेले नटसम्राट हे नाटक खूप गाजले. या नाटकातील शोकात्मक नायक गणपतराव बेलवलकर हे पात्र शिरवाडकरांनी पूर्वीच्या काळी गाजलेले गणपतराव जोशी आणि नानासाहेब फाटक या नटश्रेष्ठांच्या व्यक्तिमत्वामधील रंगछटांची सरमिसळ करून निर्माण केलेले होते. या ठिकाणी आपणाला त्याचा फोटो पाहायला मिळतो. विभा शिरवाडकर यांनी लिहिलेलं नटसम्राट हे नाटक आपल्याला माहिती आहे. अशा पद्धतीनं या मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण मराठी रंगभूमी आणि लोकनाट्य या मुद्द्यांचा अभ्यास केला. पुढील व्हिडिओमध्ये आपण भारतीय चित्रपटसृष्टी आणि मनोरंजन क्षेत्रामध्ये असणारे व्यावसायिक संधी यांचा अभ्यास करणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.